மனசின் <laughs>

जग एुस्त्री <ifi pent -क Charles> இல்ல அடிக் ரூ மாட்டிணு அன்சே இல்லை ஐது மந்தித்த நீ இப்ப நீத்தை நீன ये आमणा 100 रुपया कोणा कळता नीपा ए मका 100 रुपया म तंगडी आसाको पुस्तकंका नुग उपशीरी बुसंगे इये वाट्यांत नां मारोपा ये निवा हंगर मारोपा मी मेंटेन मारतो ये मचंगात हे ये येन मारतिरले ये येन बस यार तुन्ना बिझनेस पडि उगे घंटा फला करू तू बन रे रे यार बिजना शोर ठाकुर बरम बर ये बर ठाकुर

ಅಲ್ಲೇನ ತಿಲೇಪಾ ಇಲ್ಲೇ ಬಸ್ ಅನ್ನ ಅಂಗಡ ಗಿರಿ ಮಾಡ್ತೀನಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ರೂಪಾಯಿ ಉಳಿತಾವ್ ಮತ್ತೆ